नांदेड़ के रुकन पार्लियामेंट मुंतखब होने के बाद से रविंद्र चौहान को मुबारकबादी देने का सिलसिला चल पड़ा है। मोगलाजी अन्ना शिरशेटवार ने अपने सभी कार्यकर्ताओं के साथ 50 गाड़ियों के अजीमुशान काफिले को लेकर देगलूर से नायगांव की तरफ रवाना हुए, जहां रविंद्र चौहान के घर पहुंचकर उन्हें एक बड़े फूल के हार के साथ मुबारकबाद पेश की गई। वाज़ेह रहे कि रविंद्र चौहान को पार्लिमानी हलक़े के 6 असम्बली हलक़ों में से 3 में बड़ी लीड मिली है। इनमें नांदेड़ शुमाल और जुनूब के साथ नायगांव हलक़ा भी शामिल है। इस मौके पर मोगलाजी अन्ना शिरशेटवार के साथ दिलीप साहूकार गटेवार, राम उर्ला गोंदवार, निवृत्ति कामले, शरीफ मामू, बालाजी मैलागिरे, मीरा मोहिउद्दीन, कैलाश यसगे, शेख महमूद, कैलाश मदीमवार, आमना भाई, लक्ष्मी भाई, मनोज लाउनवार और दीगर भी मौजूद थे। इन्होंने रविंद्र चौहान को मुबारकबाद देते हुए इनकी गुलपोशी भी की। शहर सदर मोगलाजी अन्ना शिरशेटवार ने भी देगलूर से एक बड़े काफिले के साथ पहुंचकर रविंद्र चौहान को मुबारकबाद पेश की और इस मौके पर मोगलाजी अन्ना शिरशेटवार ने अपने तासुरात का इजहार किया, अवाम को दरपेश आने वाले तमाम मसाइल को उजागर किया। उस पर रविंद्र चौहान ने इस बात की यकीन दहानी कराई कि वह अवाम के हर मसले को हल करने की हर मुमकिन कोशिश करेंगे।
नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीतील विजय झाल्याबद्दल देगलूर शहरातून मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांच्या नेतृत्वाखाली आज देगलूर शहरातून हजारो नागरिक आज प्राध्यापक रवींद्र चव्हाण खासदार नवनिर्वाचित यांना भेटण्यासाठी आज नायगावमध्ये उपस्थित झाले आहेत. सर, काय सांगाल की मोठ्या प्रमाणात देगलूर शहराचे अनेक लोक आपल्याला भेटण्यासाठी आले आहेत, आतुरतेने वाट पाहत होते तुमची.
देगलूर शहर व तालुका ही पूर्वीपासूनच स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांचा प्रेमाचा तालुका म्हणून राहिलेला आहे. त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध देगलूर तालुक्यामध्ये होते, शहरात होते. बरेच मित्र कंपनी त्यांची देगलूर शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये होती. त्याच्यामुळं त्या मंडळींनी मेहनत करून परत एकदा मला या ठिकाणी लोकसभेला पोटनिवडणुकीमध्ये विजय या ठिकाणी घडून दिला. त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त केले आणि ती सर्व मंडळी जिव्हाळ्याचे संबंध असल्यामुळं आज माझा या सत्कार करण्यासाठी सर्व मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. आपण बघू शकता, जे मोगलाजी अण्णाजी शिरसटवार आहेत, आमचे उमेदवार महाविकास आघाडीचे निवृत्ती मामा कांबळे आहेत आणि मी त्यांना विश्वास दिला की या ठिकाणी विधानसभेला जरी आपला पराभव झाला असला तरी मी त्यांच्या कोणत्याच कामाला या ठिकाणी कमी पडणार नाही. त्यांना निश्चितच ताकद देण्याचं, बळ देण्याचंच काम या ठिकाणी यापुढे माझं राहील आणि सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीने राहावं आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्यामध्ये नव्या जोमाने आणि नव्या दिलाने या ठिकाणी आम्ही काम करू आणि नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, आम्ही आमचा विजय खेचून आणू.
स्वर्गीय वसंतराव चव्हाण यांचे स्वप्न होते आणि 4 महिन्यातच त्यांचं निधन झालं आणि 6 तालुक्याने जिल्ह्यात आपण जे वचन दिले ते वचन आपण पूर्ण करू.
निश्चितच येणाऱ्या काळामध्ये स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांचे जे स्वप्न होते ते पूर्ण करण्याची संधी लोकांनी मला या ठिकाणी दिली. देशाच्या स्वराज्य सभागृहामध्ये जाण्याची संधी उपलब्ध करून दिली. निश्चितच मी त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करीन आणि स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांचे जे काही स्वप्न होते ते माझ्या कार्यकाळात मी पूर्ण करेन.
पूर्ण तालुक्यात, सहा तालुक्यात सुद्धा पाहू शकतो की आपण 1 लाखच्या लीड नाही असं लोकांना वाटत होतं, परंतु आज असं झाला की आज थोड्याशा मालपमताने पण आलं.
सहा विधानसभा मतदारसंघात जर आपण बघितलं, जे महाविकास आघाडीचं वातावरण या ठिकाणी होतं, लोकांमध्ये उत्साह होता. आपण जर बघितलं तर निकाल खूपच धक्कादायक लागलेले आहेत. तर ते कशामुळं लागलेत काय नाहीत, आमच्या हायकमांड ते चर्चा करतील. बरेच जणांनी प्रश्नही उपस्थित केले की बुवा निवडणूक आयोगावर ताशेरे ओढले, पण या ठिकाणी मी एवढंच सांगेल, शेवटी लोकशाही आहे आणि लोकशाहीच्याच मार्गाने या ठिकाणी आम्ही आंदोलन करू आणि जाब विचारू.
देगलूर शहरामध्ये पण पाहू शकता की आज नायगाव तालुक्यात अनेक मोठ्या संख्येने मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांच्या नेतृत्वाखाली अनेक पदाधिकारी, काँग्रेसचे नागरिक तसेच देगलूर शहरातून अनेक लोकांनी आज त्यांचा सत्कार प्राध्यापक रवींद्र चव्हाण, लोकसभा चे नवनिर्वाचित खासदार यांच्या सत्कारासाठी आज नायगावहून आज हजार शेकडोच्या संख्येने आज त्यांच्या सत्कारासाठी मोगलाजी अण्णा व तसेच माजी आमदार निवृत्ती कांबळे साहेब यांनी सुद्धा त्यांचा सत्कार करण्यात आला. नायगावहून मी सय्यद समी, Meri Awaz News 24 live.